रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. आपण जाणून घेत आहोत की कळस का हलतो, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, सायन्स की अध्यात्म. तर मंडळींनो, भक्तगणांनो, ज्या ठिकाणी सायन्स संपतं त्या ठिकाणी अध्यात्म सुरू होतं आणि हे अध्यात्म म्हणजे अविरत चालणारं, ज्याला अंत नाही, ज्याला मध्य नाही आणि ज्याला शेवटही नाही, असा अध्यात्म. तर आपण जाणून घेणार आहोत की हा कळस कसा हलतो, त्याच्या मागचा उद्देश काय आहे. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे घातला पाया, उभारिले देवालया. नामातयाचा किंकर, तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश, बेहेणी फडकते ध्वजा, निरूपण आले ओजा. संत ज्ञानदेव नामदेव पूर्वकाळापासून वारकरी संप्रदाय चालू आहे. या संप्रदायाला ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने एक अधिष्ठान दिले, संप्रदायाला निश्चित स्वरूप दिले. संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाची स्वतःची कीर्तन पद्धती निर्माण केली. संप्रदायाचा प्रसार पंजाबपर्यंत केलाच. याशिवाय विविध संतांची चरित्रे, स्वतःचे चरित्र, आत्मचरित्र लिहून एक प्रकारे दस्तऐवजी करणे, डॉक्युमेंटन केले. ज्ञानदेव नामदेव काळात संत गोरोबा काका, सावता महाराज, चोखोबाराय, नरहरी महाराज, जनाबाई, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ सोपान काका, सोयराबाई, विसोबा खेचर आणि परिसा भागवत इत्यादी संत मंडळी संतांची मांदियाळी होती. आणि त्यात संतांच्या मांदियाळीमध्ये जगाची माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली म्हणजे आई, आणि अशा जगद्गुरू माऊलीने ज्याच्यामध्ये सगळे लेकरं सांभाळतील अशा ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या रूपात आपल्याला एक कथासार दिला, जी भगवद्गीता आपल्याला सोप्या सुजक भाषेमध्ये समजावी याचं त्यांनी ज्ञानेश्वरीच्या रूपात आपल्यापुढे मांडलं. आणि त्या ज्ञानेश्वरीचा सगळ्यात मोठा गाभा, सगळ्यात मोठी ताकद म्हणजे पसायदान. येणे वांशोणी तोषावे, तोषोणी मज द्यावे, पसायदान आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. तर अशा पद्धतीने ही संत परंपरा आपली नटलेली आहे. आणि ही सगळी संत मंडळींची पालखी ज्या वेळेस आळंदी येथे जमा होते, आळंदीत सगळी संत परंपरा जमा होते, त्यावेळेस कळस हलतो. आणि कळस हलण्याचा उद्देश हा आहे की मला आता पंढरीच्या वारीसाठी मार्गस्थ होण्याचं परमिशन मिळावी, याच्यासाठी हे प्रतीक आहे की तो कळस हालतो. ज्या भावंडांनी अगदी ही चिमुकली भावंड ही पोरकी का झाली, अगदी यांना खूप गोष्टींना सामोरं जावं लागलं की ज्ञानोबा माऊलींना एकदा मांडे खायचे होते तर कुंभाराने त्यांना खापर दिलं नाही, तर चिमुकल्या मुक्ताईने पाठीवर मांडे शेकवले, असा त्रास त्यांना झाला. आणि नंतर ज्ञानोबा माऊली एका कोपऱ्यात जाऊन बसले की एवढा त्रास आपल्याला होतोय. तर त्यावेळेला ताटीचे अभंग गाणाऱ्या आपल्या चिमुकल्या मुक्ताबाई यांनी म्हटले, ताटी हुगडा ज्ञानेश्वरा ताटी हुगडा. त्यांचे ताटीचे अभंग प्रसिद्ध आहेत. क्रोध यावा कोठे अवघे आपण आणि घोटे, ऐसे कळले ज्याला पूर्ण जनतेचे जनार्दन, ब्रीद बांधले चरणी नीच दाविता करणी, वेग क्रोधाची या अगवला अवघा योग फोल झाला, ऐसी दृष्टी करा ताटी हुगडा ज्ञानेश्वरा ताटी हुगडा ज्ञान. ज्याला ज्ञानदृष्टी लाभते त्याला देवरूप म्हणा, असं त्यावेळेला छोट्याशा मुक्ताबाईने आपल्याला जगापुढे 12व्या शतकात दिलं होतं. आणि ही 12व्या शतकातली भावंड यांनी पूर्ण अविरत अशी सेवा महाराष्ट्राला संत परंपरेची लावून दिली. आणि ही संत परंपरा म्हणजे श्रीमंत अशी गर्भश्रीमंत ही वारकरी संप्रदायाची मांदियाळी आहे. सोपान काकांनी सासवड या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी त्यांनी समाधी घेतली आणि मुक्ताबाईंनी तापीकाठावर मुक्ताईनगर ह्या ठिकाणी समाधी घेतली. ज्ञानोबा माऊलींनी आळंदी ह्या ठिकाणी अशा संजीवन समाधी यांनी घेतल्या. तर ह्या चिमुकल्यांनी समाधी का घेतली, तर त्याच्या मागचा एक अशी आख्यायिका आहे की त्यांचे जे आईवडील होते तर ते संत विठोबा आणि संत रुक्मिणीमाई, तर यांनी आधी संन्यास घेतला होता आणि नंतर त्यांच्या गुरूंनी त्यांना पुन्हा संसारात सामील व्हायला सांगितलं, म्हणून ते संसारात आले. तर समाजाने त्यांना वाळीत घातले आणि संन्यासी म्हणून तुम्ही मिरवत होतात आणि पुन्हा संसारात आलात, तर त्यांना हिनवत होते, तर ते त्यांना सहन झाले नाही, म्हणून त्यांनी आपल्या लेकरांना सोडून त्यांनी आपला देहत्याग करण्याचा निर्णय घेतला आणि विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणी मातेने देहत्याग केला आणि ही चिमुकली लेकरं पोरकी झाली. तर त्यावेळेला विठ्ठलपंतांनी त्यांना एक उपदेश केला होता की तुम्ही जगाच्या कल्याणासाठी तुमच्या ज्ञानाचा उपयोग करा आणि त्यांनी आपापल्या पद्धतीने आपले ज्ञानार्जन करून जगापुढे हा वारकरी संप्रदायाचा पाया खोलवर रुजवला आणि त्यांनीसुद्धा आपापल्या वयात येऊन संजीवन समाधी अनेक ठिकाणी जाऊन आपापल्या देहाचे त्याग केले. तर अशा पद्धतीने ही संत परंपरा आणि ही संतांची मांदियाळी. असं म्हटलं जातं की ह्या भावंडांच्याच पावलाने आपण पायीवारी करतो. ती शक्ती जी आहे तर ती ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात स्वतः ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली आपल्याला आपल्या पायांमध्ये ताकद देतात आणि आपण हा संसाराचा चढ उतार जो आहे तर तो पायीवारीत करत असतो. म्हणून खाच खळगे जेही काही येतील तर विना आमंत्रण देता विठू माऊली आपल्याला आपल्या लेकरांना त्या ठिकाणी दर्शनासाठी बोलवत असते. म्हणून आषाढवारीची मांदियाळी आणि अशा पद्धतीने आपली संत परंपरा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका आणि रामकृष्ण हरी लिहायलाही विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.